नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला श्रावण स्पेशल नागपंचमी विशेष खीर बनवून दाखवणार आहे. ही खीर खायला खूपच चविष्ट लागते. नागपंचमीच्या दिवशी आपण गॅसवर तवा ठेवत नाही, यामुळे पातोळे किंवा खीर अशी बनवली जाते. तर पातोळ्याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आज मी तुम्हाला खीरीची रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याच जणांकडे ही खीर गव्हाची बनवली जाते, पण मी ही गव्हाची खीर न बनवता इन्स्टंट खीर बनवून दाखवली आहे. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही इन्स्टंट खीर बनवण्यासाठी मी इथे एक वाटी लापशी घेतलेले आहेत. गव्हाची खीर बनवण्यासाठी सुरुवातीला आधी ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यावे लागतात अशा पद्धतीने जाडसर, आणि त्यानंतर त्याची खीर बनवली जाते. पण बऱ्याच जणांना वेळ नसतो, त्यामुळे मी तुम्हाला इन्स्टंट अशी लापशीची खीर बनवून दाखवणार आहे. झटपट बनते, खायला देखील खूपच चविष्ट लागते. तर एक वाटी लापशी घ्यायची आहे, एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आणि तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि यामध्ये यानंतर कोंडा जो असतो, वर कचरा असतो, तो सगळा असा वर तरंगतो. हे बघा, तुम्हाला दिसेलच की कचरा किती वर दिसतोय. आता हा वरचा कचरा काढून टाकायचा आहे आणि तीन ते चार वेळा ही लापशी चांगली धुवून घ्यायची. तर लापशी मी चार वेळा धुवून घेतलेली आहे. यानंतर एक वाटी लापशीला मी दोन वाटी पाणी यामध्ये घातले आहेत. अर्धा तास आता ही लापशी भिजत ठेवायची. तर लापशी भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर लापशीमध्ये घालण्यासाठी गुळाची गरज आहे. तर एक वाटी लापशीला एक वाटी गूळ पाहिजे. तुम्ही हा गूळ किसणीवर किसून घेऊ शकता. तर मी सुरीनेच अशा पद्धतीने किसून घेते. बघा, झटपट आपला गूळ हा किसला जातोय, म्हणजेच बारीक होतोय. तर आता हा गूळ मी तुम्हाला वाटीमध्ये घालून दाखवते. परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी लापशीसाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे बघा, अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. आता यामध्ये अजून काही साहित्य घालायचं आहे. तर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर मी इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तर बदाम आणि काजूचे पण, अ, तुकडे करून घेऊया, मोठे मोठे स्लाइस करून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायची गरज नाही. मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून माझी रेसिपी पाहताय हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर हे पहा, सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स मी थोडे कट केले आहेत, जास्त घालणार नाही, एवढे पुरेसे आहेत. यामध्ये आता किशमिश म्हणजेच मनुका देखील घालायचे आहेत, तर ते सुद्धा मी काढून घेतलेले आहेत. आता या खिरीमध्ये मी सुकं खोबरं देखील घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी देखील चालेल, पण सुक्या खोबऱ्याचा वापर तुम्ही करून बघा, भन्नाट चवीला ही खीर लागते. तर सुरीने असे पातळ तुकडे करून घ्यायचे आहे. सुकं खोबऱ्याचं थोडी वाटी माझ्याकडे ही होती, थोडंसं होतं तेच मी आता कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने याचे पातळ काप करून घ्यायचे.
तर हे काप देखील आपले तयार झालेले आहेत. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता खीर बनवायला घ्यायची आहे. तर यासाठी लापशी जी आपण भिजवलेली होती ती देखील चांगली मस्त फुलून आलेली आहे. तर खीर बनवण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्येच आपल्याला खीर बनवायची आहे. सगळी लापशी यामध्ये घालायची. लापशी भिजवताना दोन वाटी पाणी घातलेलं होतं. आता आपण यामध्ये अजून चार वाटी पाणी घालणार आहे. तर ही लापशी शिजवायला एक वाटी लापशीसाठी सहा वाटी टोटल पाणी घालायचं. तर मी चार वाटी पाणी घातलेलं आहे. यानंतर थोडंसं मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव अजून दुपटीने वाढते. यानंतर आपण काप केले होते सुक्या खोबऱ्याचे ते घालायचे आहेत. एक चमचा तूप घालायचं आहे. मिक्स करायचं, झाकण लावायचं आणि सात ते आठ शिट्या काढून घ्यायच्या, कारण लापशी शिजायला एवढ्या शिट्या हव्याच. तर आठ शिट्या मी काढून घेतलेल्या आहे. कुकर पूर्णपणे थंड केला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त लापशी आपली फुलून आलेली आहे, छान शिजलेली आहे. आता यामध्ये किसलेला गूळ होता तो गूळ घालायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ चांगला लागला जातो. गॅस मी इथे चालू केलेला आहे, स्लो गॅस ठेवलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पावडर, लहान चमचा आहे हा, एक चमचा इथे सुंठ पावडर घातली आहे आणि गूळ घातला आहे म्हणून इथे जायफळ पावडर देखील घालायची. सुगंध खूप छान येतो या खिरीला. आता आवडीप्रमाणे यामध्ये दूध घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटं ही छान खिरीला उकळी काढायची. आता इथे दुसऱ्या बाजूला मी इथे फोडणीचा म्हणजे तडका पॅन घेतला आहे. दोन मोठे चमचे तूप घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आणि चांगला कलर चेंज होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आणि तळलेले ड्रायफ्रूट्स या खिरीवर घालायचे. फक्त एक ते दोन मिनिटं ही खीर आता चांगली परत शिजवून घ्यायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायची आहे. खीर आपली तयार झालेली आहे. जबरदस्त चवीची, सुगंधित आणि पौष्टिक देखील असतात या लापशा. अशी पौष्टिक अशी खीर आपली मस्त तयार झालेली आहे. झटपट बनते. ट्राय केली नसेल कधी तर या नागपंचमीला श्रावण महिन्यात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघताच तोंडाला पाणी सुटणारी अगदी सुगंधित आणि टेस्टी अशी खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.